दिवसेंदिवस वातावरण अतिशय पॉझिटिव्ह व्हायला लागलेलं आहे. आज इथं महायुतीचा आमचा घटक पक्ष शिवसेनेचा या ठिकाणी मेळावा झाला. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आदरणीय तानाजी सावंत सर व त्यांचे कुटुंबीय असणारे आदरणीय शिवाजीराव सावंत सर यांनी याचं नेतृत्व केलं होतं. मतदारसंघामधील आज बहुसंख्य शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि एका जमा जोमाने ताकदीने या ठिकाणी सात तारखेला कमळाचं चिन्ह या ठिकाणी निवडून आणण्याचं ठरवलेलं आहे आणि मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला आणि आम सोलापूरचे खासदार आदरणीय राम सातपुते साहेब यांना लोकसभेसाठी पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. त्या ठिकाणी दोन्ही लोकसभेच्या खासदारकीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. तर मी या निमित्ताने शिवसेनेच्या सर्व नेते मंडळींचा, आदरणीय शहाजीबापू पाटील असतील, आदरणीय सावंत सर असतील, त्यांचे सर्व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, सर्व तालुका प्रमुख यांचे आभार व्यक्त करतो.
महाविकास आघाडीचा उमेदवार सापडत नाही, आणखी त्यांची चाचपणी सुरू आहे. उमेदवारी अर्ज भरायची तारीख आता एकदम जवळ आली, तरी पण अनेक उमेदवाराचा शोध सुरू आहे.
ही एवढी वाईट व्यवस्था महाविकास आघाडीवर यायला नको होती. आज त्यांनी या भागाचं नेतृत्व केले. विकास न केल्यामुळं त्यांना सातत्याने चाचपणी करून उमेदवार बदलावा लागतोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
दादा, तुम्ही आता बोलताना भाषणामध्ये म्हणालात की तुतारी पक्षाचा उमेदवार तुमच्या विरोधात असणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही वक्तव्य केलं. का आव्हान वाटतं तुम्हाला?
मला समोरच्या कुठल्याही विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं आव्हान वाटत नाही. आज या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाचा मिळून प्रचंड मोठा विकास झालेला आहे. तिन्ही पक्षाचं सामर्थ्य या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि मी मागील लोकसभेला दिलेले सर्व शब्द या ठिकाणी मोठ्या ताकदीने पूर्ण केले. सिंचनाचे, रेल्वेचे, रस्त्याचे सर्व प्रश्न मतदारसंघामधले बहुतांश दिलेले पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे लोकांनी लोकांचा विश्वास आहे की खासदार ranjit nimbalkar जे बोलतात ते करतात. यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर आहे. घरोघरी जे जिथे गेला तिथं माया भगिनी ओवाळून त्या ठिकाणी स्वागत करतायत. मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी मतदारसंघामध्ये होते आणि मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत होतं.
आपण म्हणाला पवारांनी माढ्यातल्या विकासाला विरोध केला, रेल्वेला विरोध केला, त्याचे मिनिट्स घ्यायला लावले, काय नक्की तो प्रसंग होता?
अरे हा.
या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व खासदारांची बैठक बोलवली होती. त्या ठिकाणी मी फलटण pandharpur रेल्वेसाठी पन्नास टक्के वाटा महाराष्ट्र सरकारचा माननीय उद्धवजींना त्या काळामध्ये मागितला. पण माझ्या शब्द पूर्ण झाल्या झाल्याच या ठिकाणी आदरणीय sharad pawar साहेबांनी त्याला विरोध केला आणि केंद्र सरकारच्या कुठल्याही प्रकल्पाला आपण राज्य सरकारने वाटा द्यायचं नाही असं त्या ठिकाणी सांगितलं. आमचा जोरदार त्या ठिकाणी व त्या विषयावर माझा वाद झाला.